पेटत्या उन्हात फुलांनी दाटली, वैशाख वनव्यात गुलमोहराची झाडे बहरली. वैशाख वनवा पेटला आहे. तापमान चाळीस अंशावर पोहोचले आहे. पिके करपू लागली आहेत. सारा आसमंत मरगळलेला दिसत असतानाच मे महिन्याच्या या पेटत्या उन्हात गुलमोहराची झाडे मात्र फुलांनी लगडलेली आहेत. वैशाख वनव्यात या गुलमोहराच्या झाडांना चांगलाच बहर आला आहे. वैशाख वनवा म्हणजे नुसती रखरख, जीवाची घालमेल, उकाडा, अंग पिळून टाकावे अशा अंगातून वाहणाऱ्या घामाच्या धारा, सावलीच्या शोधात फिरणारी तहानेने व्याकुळ झालेली रानपाखरे, आटलेल्या नद्या, विहिरी आणि भकास झालेले शेतशिवार, पाण्यावाचून करपून गेलेली पिके, हेच दृश्य उन्हाळा म्हटलं की चटदिशी डोळ्यासमोर उभे राहते. आणि केवळ वैशाख वनव्याचे नाव जरी काढले तरी अंगाची लाही लाही होते. मात्र याच वैशाख वनव्यात गुलमोहराचे झाड मात्र हजारो फुलांनी सजते. लाल रंगाच्या फुलांनी बहरलेला हा गुलमोहर वैशाख वनव्यातच आपल्या आगळ्या वेगळ्या सौंदर्याने सजतो. शिरोळ आणि नृसिंहवाडी मार्गावर अशी अनेक गुलमोहराची झाडे आता फुलांनी लगडलेली आहेत. या गुलमोहराचे अनोखे सौंदर्य रखरखत्या उन्हातही मनामध्ये वसंत फुलवतो. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून सुनील संगपाळ.